हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? नीट दोन हजार पंचवीसची जे विद्यार्थी एक्झाम देणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी गुड न्यूज आहे, जी की तुम्हाला बोनस मार्क भेटणार. आता ते बोनस मार्क तुम्हाला कसे भेटतील, कोणत्या क्वेश्चन्सला भेटतील, त्याचे रूल्स काय आहेत, आपण ते आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. यानंतर मी तुम्हाला थोडक्यात सांगेल की दोन हजार पंचवीसचा Cut-Off खाली येईल कशामुळे, जे तुम्हाला बोनस मार्क भेटतील त्यामुळे आहे ना Cut-Off खाली येईल. आणि कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांना बोनस मार्क भेटतील आणि ते कसे भेटतील आपण ते डिस्कस करणार आहोत स्टेप बाय स्टेप. आलं लक्षात? सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? नीट दोन हजार पंचवीस च्या गुड न्यूज बद्दल आपण डिस्कस करणार आहोत, जे की बोनस मार्क बद्दल आहे, बोनस मार्क बद्दल आहे. ओके, त्याचा रूल काय आहे आपण ते पाहणार आहोत. यामध्ये आहे ना स्पेशल केसमध्ये रूल्स आलेले आहेत नवीन, आपण ते थोडक्यात पाहणार आहोत. यानंतर Cut-Off दोन हजार पंचवीसचा हा खाली राहणार आहे, Cut-Off हा दोन हजार पंचवीसचा खाली राहणार आहे. आता थोडक्यात आपण डिस्कस करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा जनरल मार्किंगचा रूल पाहू. म्हणजे फर्स्ट पहिला काय आहे, if you choice the correct answer you get four marks. म्हणजे तुम्ही बरोबर आन्सर क्लिक केलं तर तुम्हाला चार मार्क भेटणार. सिंपल आहे, थोडक्यात सांगतो तुम्हाला. दुसरं, if you choice the wrong answer you get one mark. म्हणजे चुकीचा मार्क, चुकीचा आन्सर दिलं तर तुम्हाला आहे ना एक मार्क मायनस होईल. आणि तिसरं काय आहे, तुम्ही कोणताही क्वेश्चन क्लिक केला नाही तर त्या ठिकाणी तुम्हाला शून्य मार्क भेटतील. हे आहे जनरल मार्किंग रूल्स. म्हणजे आता तुम्ही जी एक्झाम देणार आहे त्याची जनरल मार्किंग रूल. पण आता मेन अपडेट काय आहे ते पहा तुम्ही, इम्पॉर्टंट आहे ना. स्पेशल केसेस, हा काही स्पेशल केसेस रूल आहे, व्हेरी इम्पॉर्टंट आहे. दोन हजार पंचवीस साठी हा नवीन रूल्स आलेला आहे. तीन रूल्स आहेत, मी तुम्हाला थोडक्यात सांगेल जेणेकरून तुम्हाला फायदा देखील होऊ शकतो. ओके, सो गाईज, फर्स्ट पहा, पहिलं पहा, if a question has more than one correct answer, okay, you will get plus four marks only if you have selected any of the correct option. लक्षात तुम्हाला क्वेश्चन काय आहे, आता ह्याचा आन्सर पहा काय आहे. गाईज, एक एक्स्ट्रा क्वेश्चन आहे, समजा एक एक्स्ट्रा क्वेश्चन आहे, एक एक्स्ट्रा क्वेश्चन आहे, यामध्ये दोन ऑप्शन जे आहेत, किती दोन ऑप्शन जे आहेत ते बरोबर आहेत, दोन ऑप्शन जे आहेत ते बरोबर आहेत. लाईक बघा तुम्ही, पहिला ऑप्शन बरोबर आहे, एक क्वेश्चन आहे त्याचे चार ऑप्शन आहेत, चार ऑप्शन पैकी त्याचे दोन ऑप्शन बरोबर आहेत. हा, यामधला आहे ना पहिला ऑप्शन एक बरोबर आहे आणि तिसरं ऑप्शन एक बरोबर आहे. आलं लक्षात? हे दोन ऑप्शन बरोबर आहे. तर सो तर काय होईल? You choice if any first or third option, म्हणजेच तुम्ही पहिलं किंवा तिसरं ऑप्शन सिलेक्ट करताल, दोन्हीपैकी कोणतंही बरं का, दोन्हीपैकी कोणतंही ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करताल तर तुम्हाला आहे ना चार मार्क भेटून जातील यापैकी बरं का, चार मार्क भेट भेटून जातील. या पहिल्या रूलचा मिनिंग आहे. आलं लक्षात तुम्हाला? समजलं? चार मार्क तुम्हाला भेटून जातील. यानंतर दुसरा रूल पहा. If all the option if all the option in a question in a question are correct, then everyone who attempt it will get plus four marks. आता ह्याचा अर्थ सांगतो तुम्हाला एक्झाम्पल मध्ये, हा, ठीक आहे गाईज. एक्झाम्पल पहा. If one question, एक क्वेश्चन आहे हा, यामध्ये आहे ना चार ऑप्शन जे आहेत, त्या क्वेश्चनचे चारही ऑप्शन जे आहेत ते सर्व ऑप्शन बरोबर आहेत. काय म्हणतोय तुम्हाला? एक क्वेश्चन आहे समजा आलेला आहे तुम्हाला एक्झाम्पल मध्ये आणि त्या क्वेश्चनचे चारही ऑप्शन जे आहेत ते सर्व बरोबर आहेत. काय म्हणतोय? चारही ऑप्शन बरोबर आहेत. तर if you any one option choice, then get plus four mark. म्हणजे त्या चारीपैकी तुम्ही कोणताही ऑप्शन एक क्लिक केलं, कोणताही बरं का, तर तुम्हाला आहे ना चार मार्क प्लस म्हणजे चार मार्क बोनस भेटतील तुम्हाला. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, तिसरा रूल. हा खूप इम्पॉर्टंट रूल आहे. तिसरा जो रूल आहे ना खूप इम्पॉर्टंट रूल आहे. ठीक आहे, पहा काय आहे. If a question if a question is found to be wrong or is removed म्हणजेच ड्रॉप्ड, ऑल स्टुडंट्स, सर्व विद्यार्थी बरं का, will get plus four marks even if they did not attempt it. हा तिसरा रूल आहे. आता ह्याचा मिनिंग सांगतो तुम्हाला एक्झाम्पल मध्ये. ठीक आहे. सो काय याचा मिनिंग काय आहे? If read question, आता तुम्ही क्वेश्चन वाचला, तुम्ही क्वेश्चन पूर्णपणे रीड केला, ठीक आहे, आणि तुम्ही जो क्वेश्चन वाचला आणि तुम्हाला वाटत असेल तो चुकीचा क्वेश्चन आहे. काय म्हणते तुम्हाला मी, ऐकून घ्या. तुम्ही वाचला क्वेश्चन आणि ते तुम्हाला चुकीचा क्वेश्चन वाटत आहे, म्हणजे चुकीचा त्यांनी विचारलेला आहे, ट्रिकी क्वेश्चन विचारलेला आहे, तर तुम्हाला ते समजलं की हा चुकीचा क्वेश्चन आहे आणि तो तुम्ही सोडला, म्हणजेच ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हा क्वेश्चन सोडला, काय म्हणते तुम्हाला, ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटत आहे हा क्वेश्चन चुकीचा आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी क्वेश्चन सोडला तर अशा सर्व विद्यार्थ्यांना प्लस चार मार्क बोनस मध्ये भेटतील. किती? प्लस चार मार्क बोनस मध्ये भेटतील. आलं लक्षात? सो गाईज, हा होता आजचा आपला टॉपिक, समजलं तुम्हाला बोनस मार्क बद्दल. ठीक आहे, आता शेवटची नोट पहा. सो गाईज, शेवटची नोट पहा. दोन हजार पंचवीस ला दोन ते पाच क्वेश्चन असे येऊ शकतात गाईज. दोन हजार पंचवीसच्या नीटच्या एक्झामला दोन ते पाच क्वेश्चन असे येऊ शकतात. त्यामुळे तुमच्या हातात तुमचे स्कोर आहे. म्हणजे हे तीन ते चार क्वेश्चन तुम्ही सोडवले किंवा नाही सोडवले तर तुम्हाला बोनस मार्क भेटतील आणि त्यामुळे आपला दोन हजार पंचवीसचा कट ऑफ देखील खाली येऊ शकतो. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. इन केस तुम्हाला नीटच्या फॉर्मबद्दल किंवा कट ऑफबद्दल डिस्कस करायचा असेल किंवा विचारायचं असेल कॅटेगरी वाईज कट ऑफ काय येऊ शकतो किंवा काय आलेला आहे दोन हजार चोवीसला, तर तुम्ही शंभर टक्के कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला लगेच आन्सर भेटून जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.